सिन्नर शहर व उपनगरवासियांना पिण्याच्या पाण्याची सोय दोन हजार चाळीस पर्यंतच्या लोकसंख्येनुसार व्हावी यासाठी कडवा व दारणा योजना सुरू आहेत. त्यात मुबलक असा पाणीसाठा उपलब्ध असताना सिन्नर नगर परिषदेच्या ढिसाळ नियोजनामुळे सिन्नरला कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाल्याने सिन्नर तालुका भाजपाने आक्रमक असा पवित्रा अवलंबत बुधवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सिन्नर नगर परिषदेवर हंडा मोर्चा नेत मुख्याधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. यावेळी मुख्याधिकारी संजय केदार यांच्या ठोस अशा आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. सिन्नर शहराला दररोज मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी चोवीस तास कडवा योजना आणली. नंतरच्या काळात ही योजना घाईघाईत पूर्ण देखील झाली. कुठलीही तांत्रिक अडचणी समजून न घेता ही योजना सुरू झाली खरी, मात्र त्यातील अडचणी व त्रुटी आता समोर येत आहे. जिथे दररोज पाणी पुरवठा होणार या स्वप्नात जगणाऱ्या नागरिकांना पाणीसाठा मुबलक असताना ऐन उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. शहरात दोन दोन दिवस तर उपनगरात चार ते पाच दिवसांनी तोही कमी प्रमाणात पुरवठा होत असल्याने सिन्नर तालुका भाजपाने सिन्नर नगर परिषद प्रशासनास याबाबत जाब विचारून बुधवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार सिन्नर नगरपालिकेकडून ठोस अशी पावले उचलली न गेल्याने सिन्नर तालुका भाजपाने बुधवारी रोजी सिन्नर नगर परिषदेवर महिलांसह हंडा मोर्चा नेत मुख्याधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करत जाब विचारण्यात आला. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला. आंदोलनकर्त्यांशी चर्चा करताना मुख्याधिकारी संजय केदार यांनी तांत्रिक बाबी व अडचणीबाबत चर्चा करत ही समस्या लवकरात लवकर मार्गी लावण्याचे आश्वासन दिले.
आपल्या ज्या ज्या काही सूचना आणि म्हणणं होतं त्याच्यात काही तथ्य पण असू शकतं. खालच्या पातळीवर जे काही नियोजन आहे त्या बाबतीत मी उद्या आता माझ्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं मीटिंग घेतो. आमच्या इंजिनियर मॅडम रजेवर आहेत आठ दिवस, तर मी स्वतः लक्ष उद्या सगळ्यांची मीटिंग घेऊन काय काय त्याच्यात त्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न करतो. आणि पाणी पुरवठा कसा शुद्ध तुम्हाला वेळेत आणि पुरेसा पुरवठा करता येईल याचं मी पूर्ण नियोजन करतो. पुढच्या आठ दिवसात तुम्हाला चांगल्यापैकी सुधारणा झालेली दिसून येईल असा आमचा माझा उद्यापासूनचा प्रयत्न असेल. कडवा डॅमला ज्या मोटरी आहेत त्या खूप मोठ्या एच पीच्या आहेत, म्हणजे साडेचारशे एच पीची एक मोटर आहे, असे ॲट अ टाईम दोन मोटर चालतात, म्हणजे नऊशे एच पीची मोटर आहे. त्यामुळे तिथं जनरेटर वगैरे लावून ते मोटर चालवणं पॉसिबल नाही. आपल्याला दिवसातनं गेल्या दोन महिन्यापासून साधारणतः दिवसाला आठ ते दहा तास लाईट जाते, म्हणजे साधारणतः आपल्याला तेरा चौदा तासच लाईट मिळते. त्यामुळं हे पाणी उचलण्याचं आणि पुढचं सगळंच नियोजन थोडं कोलॅप्स होत आहे. तर त्यात विजेला आपण काही करू शकत नाही, तरी आमचं M S C B C continuous बोलणं चालू आहे. नऊ तारखेला ते आम्ही आणि M S C B joint inspection करणार आहोत की नेमका काय प्रॉब्लेम आहे, त्याच्यातनं ज्या फाइंडिंग येतील त्याच्यावर काय उपाययोजना करून वीज पुरवठा कसा सुरळीत करता येईल याचं आश्वासन परवा एम एस सी बीच्या लोकांनी दिलेलं आहे.
तर तुम्हाला एवढं सांगू शकतो की पुढच्या आठ दिवसात तुम्हाला चांगल्यापैकी सुधारणा झालेली दिसून येईल. एक्सप्रेस फिडर आहे कडव्यासाठी, आपल्या खास एक्सप्रेस फिडर घेतलेला आहे, तरीसुद्धा लाईटचा हा प्रॉब्लेम येतो आहे. आणि त्या म्हणूनच त्या संदर्भात एम एस सी बीचे टीम आणि नगरपालिकेची टीम एकत्र बसून दिवसभर तिथे थांबून त्याचं इन्स्पेक्शन आणि त्याच्या काय त्रुटी आहेत ते शोधून काढणार आहे.
आंदोलनकर्ते यांनी मुख्याधिकारी संजय केदार यांच्याशी चर्चा करत जर हा प्रश्न त्वरित मिटला नाही तर येत्या काही दिवसात पुन्हा एकदा तीव्र अशा स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. या प्रसंगी भाजपा तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष मनोज सिरसाट, किशोर देशमुख, महिला शहराध्यक्षा मंगला झगडे, सुमन जोशी, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, सजन सांगळे, मदन बिन्नर, शरद जाधव, विनोद आंबोले, दत्तू गवळी, समाधान केकान, प्रकाश आव्हाड, रवी नाठे, सुरेखा रेवगडे, उर्मिला लासूरकर आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सिन्नर नगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सिन्नर नगरपालिकाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आले. अनेक आमच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला कार्यकर्त्यांनी रिकामे हंडे घेऊन शिवसाहेबांच्या टेबलावरती ठेवून त्या ठिकाणी सिन्नर नगरपालिकेच्या पाणी नियोजनाचा ढिसाळ कारभाराचा निषेध करण्यात आला. पाच दिवसापूर्वी म्हणजे बावीस एप्रिलला आम्ही या ठिकाणी शिवसाहेबांना निवेदन दिलेलं होतं की पाच दिवसामध्ये सिन्नर नगरपालिकेचा सर्व उपनगरासहित सर्व भागामध्ये समान वेळेत आणि मुबलक पाणी हे मिळालं पाहिजे. प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये किंवा प्रत्येक उपनगरामध्ये कमीत कमी दोन ते तीन तास पाणी हे सोडलं गेलं पाहिजे आणि त्याची वेळ पण निश्चित पाहिजे. परंतु गेल्या पाच दिवसामध्ये नगरपालिकेकडनं काहीच कार्यवाही झाली नाही. त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन केलं. आजही मुख्य अधिकारी साहेबांशी प्रगल्भ अशी चर्चा झाली आणि त्यांनी एम एस सी बीवरती ढकलाढकली केली की एम एस सी बीचं लोड शेडिंग आहे, परंतु हे लोड शेडिंग माझ्या माहितीनुसार एप्रिल महिन्यात चालू झालेले आहे. त्या अगोदर फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये किंवा त्या अगोदर सुद्धा तीन तीन चार चार दिवस शहर शहरातल्या लोकांना पाणी मिळत नव्हतं. जर कॅप्टन चांगला असला तर सैन्य नीट रितसर आणि शिस्तीत चालतं, पण कॅप्टनच्याच महाचुका दिसतात, कॅप्टनचाच बोल घेवडेपणा हाच या ठिकाणी फक्त बोल घेवडेपणा आहे. कॅप्टन व्यवस्थित काम करत नाही, त्याच्यामुळं खालचं सैन्य सुद्धा व्यवस्थित काम करत नाही. हे आजच्या या आजच्या आणि परवाच्या चार दिवसापूर्वीच्या भेटीतून माझ्या निदर्शनास आलेलं आहे. म्हणून या सगळ्या नगरपालिकेच्या या सगळ्या ढिसाळ आणि गलिच्छ प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
नगरपालिकेमध्ये आम्ही पाणी टंचाई विरुद्ध इथं हंडे घेऊन आणि आम्ही इथे आंदोलन केलं आहे. शिवसाहेबांनी नगरपालिकेमध्ये इथे नोंद घ्यावी. सर्व जनतेला वेळेवर पाणी मिळालं पाहिजे. महिला कामगार वर्ग त्यांना घरी थांबावं लागतं. वेळेवर पाणी सोडलं तर महिलांचा रोजगार बुडत नाही, याची दखल घ्यावी आणि आम्हाला हे पाण्यापासून त्यांनी व्यवस्थित चांगली काळजी घेऊन आम्हाला सर्व प्रकारच्या लाभ झाला पाहिजे, लवकर पाणी सोडलं पाहिजे, ही मी त्यांना विनंती करते.
आज आम्ही सिन्नर नगरपालिकेवरती हंडा मोर्चा काढला, कारण की या न म्हणजे या सिन्नर नगरीमध्ये सगळेच लोक पाण्याच्या पासून वंचित आहेत आणि वेळेवर पाणी येत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे. सगळ्या बायकांना पाण्याची अक्षरशः वाट बघत बसावी लागते, आता पाणी येईल तेव्हा पाणी येईल. या नगरपालिकेचं जे पाणी सोडण्याचं तंत्र आहे ते काही विचित्रच आहे. तर त्यांनी प्रत्येक उपनगरांमध्ये किंवा शहरामध्ये असं व्यवस्थित टायमिंग लावून आणि व्यवस्थितपणे सगळ्या नागरिकांना सूचना देऊन, तसंच पाणी वाया घालवू नका हे सुद्धा त्यांनी नागरिकांना जनजागृती केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी पाणी अक्षरशः वाया जातं, म्हणजे धोधो वाया जातं की नळातनं जेवढं पाणी येतं तेवढं संपूर्णच्या संपूर्ण रस्त्यावर जात असतं. तर म्हणजे नगरपालिकेला आमची विनंती आहे की सगळं पा पाण्याचं नियोजन व्यवस्थित करावं आणि सगळ्यांना व्यवस्थित पाणी मिळेल याची सोय करावी.
आज आपण इथे जमलेल्या सर्व महिला, पाणी म्हणजे सर्व आपलं पाण्यापासूनच जीवन चालू होतं. आणि पाणी जर नसलं तर आपलं कुठंच काही होऊ शकत नाही. आणि महिलांना म्हणजे दिवसभर काम धंदा सोडून पाण्यासाठी जर वनवन फिरावं लागत असेल तर नगरपालिकेचा काय उपयोग मग? आणि टँकर पण टँकर मागवला तर टँकर पण लवकर येत नाही. पाण्यासाठी म्हणजे खूप महिलांना खूप त्रास सहन करावा लागतो. सिन्नरमध्येच नाही तर पूर्ण सिन्नर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये पाण्याचा हा प्रॉब्लेम आहे. लाईट जर नसली तर पाणी येणार नाही. कुठं पाईपलाईन खराब होईल, कुठं लाईट राहणार नाही, कुठं काही तर कुठं काही प्रॉब्लेम चालू असतील. पण पाणी हा म्हणजे माणसाचं पाण्यापासूनच जीवन स- चालू होतं. पाणी जर नसेल तर आपण काहीच करू शकणार नाही.
मागच्या अनेक दिवसांपासून सिन्नर नगरपालिकेमध्ये पाण्याची प्रचंड गैरसोय जनतेला सोसावी लागत आहे. चार चार पाच पाच दिवस पाणी येत नाही. आलं तर दहा ते पंधरा मिनिटंच येतं, आलं तर पाण्यामध्ये प्रेशर राहत नाही. यामुळे सिन्नर शहरातली जनता त्रस्त झालेली आहे. पाणी हे मूलभूत जगण्याची गरज आहे. पुढच्या पंचवीस वर्षाची पाण्याची सोय या तालुक्याच्या लोकप्रतिनिधी केली आहे असं ते म्हणतात, परंतु पाण्याचं डिस्ट्रीब्युशन हे योग्य पद्धतीने झालेलं नाही. कडवा आणि दारणेमध्ये मुबलक आणि बखळ पाणी असून सुद्धा सिन्नर शहरातली जनता पाण्या वाचून मरत आहे. सिन्नर शहरातल्या जनतेला टँकरने पाणी विकत घेण्याची पाळी आलेली आहे. सिन्नर नगरपालिकेचा हा अतिशय ढिसाळ कारभार आहे. या कारभाराचा निषेध करण्यासाठी या सिन्नर नगरपालिकेवर आज महिलांसह भारतीय जनता पार्टीने हंडा मोर्चा काढला. येणाऱ्या काळात त्यांचं नियोजन सुधारावं ही अपेक्षा, अन्यथा याहीपेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल. धन्यवाद.